नमस्कार, मी स्वाती बालुरकर देशपांडे. माझ्यातली मी या समूहामध्ये घेतल्या गेलेल्या लघुकथा स्पर्धेत माझी विजेती कथा सावज ही मी आपल्यासमोर सादर करणार आहे. या कथेसाठी प्रॉम्प्ट म्हणून लेखिका संगीता देवकर यांनी एक परिच्छेद दिला होता आणि तो मध्यंतरी या कथेमध्ये मी वापरलेला आहे. कथा अशी आहे. सानिका, नेहमी मी तुला भेटायला ये म्हणायचो तेव्हा तू आली नाहीस आणि आज मी न बोलवता हजर. काय विशेष? आशिष असे म्हणताना तिच्या डोळ्यात खोलवर पाहत होता. म्हणजे तसं काही विशेष नाही, पण सर विशेष आहे. मराठीच्या सरांकडे कुणी अभ्यासातल्या शंका घेऊन येत नाही म्हणून म्हणालो. ती पण तुझ्यासारखी रसिक आणि सुंदर मुलगी, म्हणजे आमचे भाग्यच पालटले की काय? सर, ती परवाची सावज नावाची कादंबरी वाचल्यापासून मी खूप अस्वस्थ झाले आहे. काहीतरी गूढ आहे जे माझ्या आयुष्यात घडत आहे. म्हणजे एक विचित्र बेचैनी, एक ओढ. मला शब्दात सांगता येत नाही सर, पण. सानिका अडखळली. यानंतरचा परिच्छेद संगीता देवकरांचा आहे. बोल, कशी आहेस सानिका तू आणि तुझा अभ्यास? सर, निदान तुम्ही तरी अभ्यासाविषयी बोलू नका ना प्लीज. त्यापेक्षा तुमच्या एखाद्या कादंबरीबद्दल बोलूया का आपण? ते तर तू नेहमीच बोलत असतेस, कमेंट देतेस, लाईक करतेस. सर, आज मी मुद्दाम आले आहे एका वेगळ्या कारणाने. अच्छा, सांग मग. आशिष कॉफीचा एक घोट घेत म्हणाला. सर, मी डायरेक्टच बोलते. मला ना कोड्यात आणि तुमच्यासारखं रोमॅन्टिक नाही बोलता येत. I really like you. I think I am in love with you sir. Ashish मनात प्रचंड आनंदला होता. ह्या ओळी माझ्या आहेत. अगं, पण माझ्यासारख्या अर्धवट वयाच्या माणसाच्या प्रेमात आणि तू? सर, वयाने काय फरक पडतो? अगं पण मी विवाहित आहे आणि एका मुलाचा बाप पण. मुद्दामच चेहऱ्यावरती नाराज होत असलेला भाव आणत आशिष म्हणाला. त्याने खरंच फरक पडतो का सर? म्हणजे मला तर नाही पडत. प्लीज तुम्ही काहीतरी बोला ना सर. ती अगतिक होऊन त्याच्याजवळ आली. वेडाबाई ग, वेडाबाई, वेडी आहेस ना ग तू. पण हा वेडा केव्हापासून या क्षणाची वाट पाहत होता हे कळायला किती वेळ घेतलास तू?
मी तुझ्या डोळ्यात प्रेम शोधत होतो कितीतरी दिवसांपासून. सर, आणि मी तुमच्या लिखाणात, त्या नायिकेच्या वर्णनात स्वतःला शोधत होते. तिने अचानक आशिषला घट्ट मिठी मारली. सानिका, सानिका, त्याने अगदी रोमॅन्टिक आवाजात साद घातली. तिची मिठी अधिकच घट्ट झाली. आशिष कुत्सित हसत म्हणाला. मनात स्वतःवर खुश होत होता. मनात म्हणाला, मुली बावळट असतात ते काही खोटं नाही. चला, वर्षाला एक अशी रोमॅन्टिक कादंबरी लिहितोय आणि एक तरुण प्रेमिका मला अवॉर्डसारखी मिळते. यावर्षी तर इतकी कोवळी रसिक मुलगी. अगं सानिका, सोड मला, आता मी फक्त तुझा आहे. आपल्याला संध्याकाळी भेटायचं की नाही, त्यासाठी काहीतरी ठेव. आता निघ बरं. सर, फोन कराल ना संध्याकाळी? नक्की? सानिका, कसा राहू तुझ्याशिवाय? नक्की करतो. ती आनंदात कॅफेमधून बाहेर पडली. एक विजयी हसू चेहऱ्यावर आणत आशिषने मॅनेजरला जवळ बोलावलं. ऐक ना रमेश, संध्याकाळी विक्टर हॉटेलमध्ये माझी ती खास रूम बुक करून ठेव. सावज घेऊन येतोय. आणि तो सिगारेट शिलगावत उठला. मॅनेजर मात्र त्याच्या जाणाऱ्या आकृतीकडे आनंद आणि आश्चर्य मिश्रित भावनांनी पाहत राहिला. इथे कथा समाप्त होते. धन्यवाद.